नमस्कार मित्रांनो, द्विपदीचे अवयव पाडणे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या ठिकाणी एक उदाहरण आपण घेणार आहोत. चार एक्स वाय अधिक आठ एक्स वाय वर्ग या द्विपदीचे आपण अवयव पाहणार आहोत. चार एक्स आणि आठ एक्स, चार आणि आठ यांचा सामायिक अवयव या ठिकाणी आपण बघणार आहोत. प्रत्येक पदाचे चार एक्स आणि वाय आणि वाय वर्ग वाय हे अवयव आहेत. चार एक्स आणि वाय दोन्ही पदात हे दोन अवयव आहेत. चार एक्सने आठ एक्सला भाग जातो आणि वायने या वाय वर्गलाही जातो. म्हणजेच या ठिकाणी चार एक्स वाय अधिक आठ एक्स वाय वर्ग या द्विपदीचे अवयव पाडताना या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. चार एक्स आणि आठ एक्स यांचा चार एक्स हा सामायिक अवयव आहे, म्हणून <clears throat> चार हा आपण बाहेर कौ घेतला आणि कंसात एक्स वाय त्या ठिकाणी उरलेला आहे. अधिक चार दोन्ही आठ एक्स म्हणजे दोन एक्स, चार आणि एक्स वाय म्हणजे चार एक्स वाय. त्यानंतर चार दोन्ही आठ, बरोबर आहे. चारने या दोनला भाग दिला तर चार दोन्ही आठ एक्स वाय वर्ग. या ठिकाणी परत अवयव पाडताना चार एक्स आपण कॉमन घेतले दोन्ही पदात असल्यामुळे या ठिकाणी वाय उरला अधिक दोन एक्स वाय या ठिकाणी उरलेला आहे. चार एक्स आणि चार एक्स वाय म्हणजे चार एक्स वाय, चार एक्सने पुढच्या पदाला गुणलं तर चार दोन्ही आठ एक्स आणि वाय या ठिकाणी आणि वाय अधिक वाय म्हणजेच वायचा वर्ग आपल्याला मिळालेला आहे. दोघांची बेरीज वाय वर्ग. त्यानंतर आपण आता आणखी पुढची स्टेप या ठिकाणी पाहणार. या ठिकाणी म्हणून चार एक्स वाय, चार एक्स वाय या ठिकाणी चार एक्स वायने या ठिकाणी एकचा भाग गेला म्हणजे चार एक्स वाय पहिल्या पदाला म्हणजे हा अवयव या ठिकाणी पडला. त्यानंतर अधिक चार एक्स वाय दोन्ही आठ एक्स वाय आणि फक्त वाय म्हणजे चार एक्स वाय दोन्ही आठ एक्स, बरोबर आहे. आणि वाय वर्गासाठी वाय गुणिले वाय म्हणजे वायचा वर्ग. या पद्धतीनं या ठिकाणी हे अवयव चार एक्स वाय कंसात एक अधिक दोन वाय अवयव पडले.